नमस्कार, मराठी निर्भीड बातम्यामध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज ते पाहू शकता, प्रभाग समिती 4च्या हद्दीत विनयनगर या ठिकाणी जो 6 महिन्यापासून जे बंगल्याचं काम चालू होतं आणि त्या बंगल्याच्या मागे कोणतरी मोठा अधिकारी जो दिल्लीमध्ये काम करतो असा कोणतरी मोठा अधिकारी असं सांगण्यात येतो, कारण त्यामुळे त्या बंगल्याला कुठेतरी संरक्षण दिलं जात होतं. आणि या प्रभागाचे प्रभाग अधिकारी स्वप्नील सावंत यांच्यावर देखील आरोप लावण्यात आले होते की यांचं काहीतरी या ठिकाणी मिलीभगत आहे, परंतु आज त्यांनी हे सिद्ध करून दाखवलं आहे की आमचं या ठिकाणी कोणतेही मिलीभगत नव्हतं आणि कोणतंही काही लेनदेन झालं नव्हतं. आणि आज त्यांनी धडक कारवाई केलेली आहे. हा पूर्ण बंगला 6 महिन्यानंतर का होईना, परंतु ते अतिरिक्त आयुक्त यांनी पाहणी केल्यानंतर नगररचनाचा अभिप्राय मिळाल्यानंतर आज इकडे पूर्ण बंगला उद्ध्वस्त करण्यात आला आहे, तोडक कारवाई करण्यात आली आहे. तर या संदर्भात स्वप्नील सावंत यांनी त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की त्यांनी कशा प्रकारे कारवाई केली आणि त्यांना कोणाने आदेश दिले होते.
काय सांगाल सर, अखेर विनयनगरच्या जे बंगला होता त्याची वाद सतत 6 महिन्यापासून तिचा वाद चालला होता की कारवाई होत नाही, कारण आक्षेप घेतला जात होता. काय सांगाल, आज या ठिकाणी कारवाई होत आहे?
मागील जे बांधकाम चालू होतं त्यांचं असं म्हणणं होतं की टाउन प्लॅनिंगकडून आमच्याकडे परवानगी आहेत, त्याप्रमाणे आम्ही त्यांना नोटीस वगैरे दिल्या होत्या आणि नोटीस देऊन टाउन प्लॅनिंगकडून अभिप्राय घेऊन कारवाई करण्याबाबत आमचं नियोजन होतं. तसं वेळोवेळी आम्ही पाहणी करून त्यांना नोटीस दिल्या होत्या, बांधकाम थांबवण्याबाबत सूचना केल्या होत्या. आम्हाला टाउन प्लॅनिंगचा अभिप्राय प्राप्त होताच आम्ही ही कारवाई केलेली आहे. आम्ही कोणालाही पाठीशी घालत नव्हतो आणि त्याप्रमाणे आम्ही ही कारवाई आज केलेली आहे आणि याच्या पुढे कुठले अनधिकृत बांधकाम असेल तर आम्ही कारवाई करणार.
तुमच्यावरती आक्षेप घेतले जात होते, ते सांगत होते
नाही, हे साफ खोटं आहे. आम्ही कुठल्याही प्रकारचे यांना संरक्षण किंवा पाठिंबा देत नव्हतो किंवा कोणावर अन्याय होऊ देण्याचा प्रश्न नव्हता. फक्त आम्ही नियमानुसार कारवाई करण्यात, आम्ही त्यांना कारवाई नियमानुसार करताना नगररचना विभागाकडून अभिप्राय घेऊन आम्ही कारवाई केलेली आहे.
या ठिकाणी राजपूत मॅडम जे आहेत, ज्या काल आल्या आणि त्वरित दुसऱ्या दिवशी कारवाई होते, याचा अर्थ काय?
आमच्या वरिष्ठांचे नेहमीच आम्हाला मार्गदर्शन आणि आदेश असतात. त्यांनी टाउन प्लॅनिंग विभागाला तात्काळ अभिप्राय देण्याबाबत सूचित केलं. आम्हाला अभिप्राय होताच आम्ही कारवाई केलेली आहे.
आयुक्त साहेब जे आहेत
त्यांचे आदेश होते की कारवाई करावीत म्हणून.